नमस्कार, माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, मी आज घेऊन आलेली आहे की ब्लाऊज, दीपावलीच्या ऑर्डरचे ब्लाऊज कसे शिवल्यात ते मी आज दाखवणार आहे. तर सर्वात आधी सर्वांना खूप खूप दीपावलीच्या सर्वांना खूप माझ्या परिवाराकडून खूप शुभेच्छा ताईंनो. तर सगळ्यांना दीपावली चांगली जावं हेच देवाचरणी प्रार्थना. सुखानं समाधानीनं आरोग्यानं जावं हेच देवाचरणी प्रार्थना. तर चला मी दाखवते तुम्हाला ब्लाऊज आजचे कसे शिवले. तर हे 10 ब्लाऊज आहेत, तर कसे शिवल्यात ते मी थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करणार. चला तर मग मी एक एक करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे एक नंबर ब्लाऊज बघू शकताय. साधा सिंपल, याला काही लावलेलं नाही, एकदम साधा सिंपल आहे, काही नाही याला लेस वगैरे काही नाही आहे. आणि हे आहे आपला 34 साईजचा ब्लाऊज, कटोरी आहे. फिनिशिंग बघा ब्लाऊजची आणि सांगा मला. शॉर्ट स्लीव्ज आहेत, खूप छान आणि मस्त. तर हे झाला आपला एक नंबरचा ब्लाऊज. तर हे एकाच ताईंच्या इथं 3 ब्लाऊज एकाच ताईंच्या इथं. तर हे तर मी दाखवलेलंच आहे तुम्हाला. हे साधे पीस आहेत हे आणि हे एकाच ताईंच्या इथं. अजून आहेत ते, पण त्यांना आता हे एवढे 3च द्यायचे, त्यांना पण जायचं आहे उद्या गावी. तर हे ते घ्यायला येतील ना, आता घेऊन जातील. त्यांनी फोन केल्या होत्या झाल्यात का म्हणून, पण म्हणलं थांबा मी देते उद्या परवा तुम्हाला, असं सांगितले, कारण मला व्हिडिओ काढून घ्यायचा होता. तर हे साधा सिंपल अशा पद्धतीचा पीस आहे, हे पण कटोरीचा आहे. तर हे झाले 2. तर हे बघा ब्लॅक कलरचा आहे, 3 नंबरचा ब्लाऊज, साधा सिंपल आहे, त्याला काही लावलेलं नाही लेस वगैरे दोरी काही, आणि कटोरीचा आहे. हे झाले आपले 3 ब्लाऊज झाले 3 एकाच कस्टमरचे आणि एकाच ताईंचे. तर मी 4 नंबरचा ब्लाऊज दाखवते ताईंनो. शॉर्ट व्हिडिओमध्ये तर थोडंफार दाखवलंच आहे, तर म्हणलं चला परत एकदा दाखवते. तर हे बघा, हे आहे 4 नंबरचा ब्लाऊज. हे पण काटापदराच्या साडीतलाच आहे आणि गोल्ड गळा आहे आणि अशी दोरी लटकन लावलेली आहे बघा गळ्याला, आणि अशी छोटीशी नाजूक असं मस्त डबल रेटची लेस लावलेली, म्हणजे थोडीशी डबल आहे, सिंगल नाही. आणि याचे स्लीव्ज लॉंग आहेत, हे बघा लॉंग स्लीव्ज आहे, कटोरी आहे, खूप छान. हे पण हे फिनिशिंग एकदम मस्त झालेलं आहे ब्लाऊज. ते ते घडी घालून ठेवलेलं होतं ना एका ठिकाणी, मग त्याच्यामुळे हे असे झालेले आहे. तर खूप छान हे पण ब्लाऊज झालेला आहे. तर हे झाला आपला 4 नंबरचा ब्लाऊज ताईंनो. तर मी 5 नंबरचा ब्लाऊज दाखवते. हे बघा, हे पण काटापदराच्या साडीमधला आहे. हे बघा, हे पण साधा सिंपलच आहे. ह्याला पण काहीच लावलेलं नाही आहे, लेस वगैरे दोरी काही लावलेलं नाही आहे, त्याने नाही सांगितलं लावायला. लॉंग स्लीव्ज आहे फक्त, अशा पद्धतीचं खूप छान आणि मस्त हे पण साडीमधला ब्लाऊज झालेला आहे. तर या साडीचं नाव काय आहे मला मी पण विसरलेली आहे. हे बघा, कटोरीच आहे हे पण. आता हे सगळे जातील ना, घ्यायला येतील ना, ब्लाऊज घेऊन जातील ना, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर एकदा शेअर करूया. तर हे झाला किती नंबरचा झाला बोलता बोलता, 5 नंबरचा झाला. आता 6 नंबरचा दाखवते त्यांना ब्लाऊज मी तुम्हाला. तर हे बघा, हे 6 नंबरचा ब्लाऊज. हे फक्त ते आले होते आता, पण मी त्यांना काय काय सांगून रिटर्न पाठवले, कारण मला <laughs> व्हिडिओ काढायचा होता म्हणून. तर हे कुठल्या पण साडीवरती वेअर करण्यासाठी त्यांनी असा कॉन्ट्रास्ट कलर म्हणजे एलिवेटचा शिवून घेतलेला आहे. त्यांना पण गावी जायचं आहे, उद्या गावी जायचं आहे त्यांना पण. आणि अशा पद्धतीचं मी शिवलेलं आहे. लॉंग स्लीव्ज आहे आणि गळ्याला अशी लेस लावलेली आहे. हे बघा, गळ्याला अशी लेस लावलेली, चटई टाईपची एकदम अशी नॉच आणि लॉंग स्लीव्ज आहे. तर हे पण कटोरीच आहे, कटोरीच आहे हे पण. खूप छान वाटतात असे ब्लाऊज, मस्त कुठल्या पण साडीवर आपल्याला वेअर करता येईल. तर हे झाला 6 नंबरचा ब्लाऊज ताईंनो. 6 नंबरचा हा ब्लाऊज झाला. मी 7 नंबरचा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे 7 नंबरचा ब्लाऊज. हे आणि हे दोन मी काल शिवले, हे एक दाखवते तुम्हाला. हे कालच शिवले, 2 ब्लाऊज काल शिवलेले आहेत आणि हे पहिला अगोदर शिवलेले. तर बघू शकताय खूप छान आणि मस्त ह्याची फिनिशिंग आलेली आहे आणि ब्लाऊज पण आलेला आहे चांगला आहे. पण खूप मोठी साईज आहे, म्हणजे 44 साईज आहे हा ब्लाऊजची. खूप डीप निक गळा आहे बघा, बघू शकताय कसला मोठा गळा आहे. आणि अशा पद्धतीची मी लेस लावलेली आहे गळ्याला. अजून यांच्या साड्या फॉल पिको करायचे आहेत. फोन आला होता त्यांचा की साडी द्या म्हणून, मग मी सांगितलं त्यांना थांबा थोडं देते. तर अशी दोरी लावली आणि डबल रेलची असे लटकन बनवले. तिला डबल रेलचे लटकन त्या ताईंना आवडतात खूप छान.
तर कटोरीच आहे हे पण. आणि या कटोरीला कसं आहे माहिती आहे का, आतून मधून असा डाच मारलेला आहे आडवा, 3/4 कटोरी आहे. खूप छान बसते त्यांना ही कटोरी, आवडली भारी. तर हे झाला आपला 7 नंबरचा ब्लाऊज ताईनो. कसा वाटला? ब्लाऊजची फिनिशिंग बघू शकताय तुम्ही. जर फिनिशिंग जर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जर वाटत असेल तर नक्कीच मला एखादी कमेंट करा ताईनो, फिनिशिंग आहे या म्हणून. पण मला पण समजत नाही, म्हणजे असं घडी एकावर एक करून ठेवले होते ना, त्याच्यामुळं अशा पद्धतीचं. तर माझ्या पद्धतीनं तर मला वाटतंच आहे की फिनिशिंग आहे ब्लाऊजला म्हणून. जेवढं फिनिशिंग असली ना ब्लाऊजला ते ब्लाऊज खूप छान वाटतं घातल्याच्या नंतर, वेअर केल्याच्या नंतर. तर हे झाला आपला 8 नंबरचा ब्लाऊज ताईनो. सॉरी, 1 2 3 4 5 6 7, 7 नंबरचा ब्लाऊज झाला ताईनो हे. तर मी 8 नंबरचा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे मी रात्रीच ब्लाऊज शिवला आहे. रात्री म्हणजे काल 5 वाजता ब्लाऊज शिवला आहे. हे दोन काल शिवलेत मी, हे दोन पण हे अलग अलग कस्टमरचे. तर हे काल शिवलेला आहे. आणि हे पण एकदम साधा सिंपल आहे. साडीमधला ह्याला काजा बटणं उपयोग केले मी रात्री बसून, म्हणजे काही ब्लाऊजला केले, काही काही ब्लाऊजला करायचं आहे. तर अशा पद्धतीचं थोडासा मी डिप्पी म्हणता येत नाही, जरा वयस्कर मावशी आहेत त्यांचा. तर अशा पद्धतीचा मी गळा काढला आहे आणि अशी ह्याला पायपिंग बनवलेली आहे बघा. पण साडी आहे अशा कलरची आणि असेच म्हणजे असे आडवे त्याच्यामध्ये साडीत पट्टे आहेत. मग त्या साडीचा थोडासा ह्याला कपडा आला होता, तर त्याचीच मी पायपिंग अशी बनवलेली आहे. तर खूप छान मस्त वाटतोय म्हणजे दिसतोय दिसायला. तर आणि अशी तर ह्याला ना फ्रिल्स आहे होतेच, ह्याला रेडीमेडच ब्लाऊज पीसलाच होतं हे, मी काय बनवलेलं नाही, असंच मी लावलेलं आहे. तर हे पण ब्लाऊज खूप छान वाटतोय, बघू शकताय. लॉंग स्लीव्ज आहे आणि खूपच छान आणि मस्त आहे ताईनो. तर ह्याची कटोरी बघू शकताय, हे बघा, हे आपलं वन साईडला येईल ना, म्हणून हे वन साईडला एका साईडला मी पायपिंग केली आणि ह्या साईडला हे आपला पदर राहील, मग ह्या साईडला केले नाही कारण कपडा पुरला नाही तेवढा म्हणून. तर बघू शकता हे आपण ब्लाऊजची फिनिशिंग पण आहे का नाही, बरोबर मस्त. तर हे झाला आपला 8 नंबरचा ब्लाऊज. तर 9 नंबरचा ब्लाऊज दाखवते ताईंनो मी तुम्हाला. तर हे बघा, हे 9 नंबरचा ब्लाऊज आहे आणि शॉर्ट, एकदम शॉर्ट स्लीव्ज आहे याचे. आणि हे पण घ्यायला आले होते, पण मी रिटर्न पाठवलं त्यांना, कारण मला व्हिडिओ घ्यायचा होता काढून म्हणून. तर ह्याचा गळा बघू शकताय तुम्ही, हे बघा, असं थोडासा वेगळ्या टाईपचा गळा काढला मी, कारण त्यांचे खूप सारे गोल चौकोनी गळे आहेत. सांगितलं की तुम्ही थोडासा तुमच्या मनाने वेगळा काढला, कारण आवडला त्यांना. मी त्यांना येऊन बघून गेले ते, पण आवडला त्यांना. आणि ह्याचाच अशी साडी आहे, हे साडीमधल्या कपड्याचं मी अशी दोरी बनवलेली आहे आणि असे डबल रेलचे लटकन लावलेले आणि अशा पद्धतीची लेस लावलेली आहे बघा.
खूप छान आणि मस्त हे पण असं दिसायला फिनिशिंग भारी ब्लाऊज आलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतो तेच नक्की सांगा मला. कसला डार्क कलर आहे ना ह्याचा. साडी अशीच आहे अशी, म्हणजे आता ट्रेंडिंग निघाली ना साडी, त्या साडीमधला हा ब्लाऊज आहे. तर हे झाला आपला 9 नंबरचा ब्लाऊज ताई. आता एक ट्रेंडिंगवाला ब्लाऊज दाखवते तुम्हाला. मी पहिल्यांदा शिवला, एवढा युनिक ब्लाऊज आहे ना, मस्त, तुम्हाला पण आवडेलच. पण थोडासा ना खूप मोठी साईज आहे. कोण कोण शिवलेत असे ब्लाऊज मला नक्कीच सांगा ताई. आहे का नाही मस्त ट्रेंडिंग पफ स्लीव्ज निघालेले आहेत आता. पहिल्यांदा शिवला आणि पहिल्यांदाच माझ्याकडे हा ब्लाऊज शिवण्यासाठी आला. त्याच्यानंतर खूप सारे आहेत आता शिवायचे, नंतर द्यायचे ते दमान. आता काही त्यांना घाई नाही आहे, पण अशाच पद्धतीत शिवायचं आता पॉपवाले, पॉप स्लीव्जवाले. तर हे आहे आपला 44 साईजचा ब्लाऊज, खूप मोठा आहे. आणि असं मी मटका गळा काढलेला आहे आणि अशा पद्धतीचं मी त्याला असं पफ स्लीव्ज बनवलेली आहे आणि अशी लटकन लावलेली आहेत. हे बघा, लेस लावलेली आहे खालती. हे लेस काय मी लावलं नाही, त्यांनी आणून दिलं होतं. मी त्यांनी आणून दिलेलंच मी लावलेलं आहे, मी काय आणून लावलं नाही आहे स्वतःहून, त्यांनीच दिलं होतं. मटका गळा काढलेला आहे आणि अशी लेस लावलेली आहे मस्त, खूप छान आणि मस्त हा ब्लाऊज त्यांना बसला. ते वेअर करून बघितला, त्यांना पण गावी जायचं आहे आणि ह्याच कपड्याची मी लटकन बनवले. तर हे साडी तर माहितीच आहे तुम्हाला, ट्रेंडिंग चाललेली आहे, मी गेल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. आणि हे अशा पद्धतीचं पहिल्यांदा मी ताईनो हा पफ स्लीव्ज शिवलेला आहे. तर कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याला वेगळं थोडासा ना ते कपडा पुरत नव्हता ना साडीमधला, तर थोडासा ह्याला वेगळा कपडा आणून ह्याला स्लीव्ज थोडं फक्त आतून राहते ना, दिसणार नाही वगैरे काय, तर आतून राहील म्हणून हे दुसऱ्या कपड्याचे त्यांनी स्लीव्ज लावले, कारण खूप मोठी त्यांची साईज आहे, त्यांना बसतच नव्हता, ब्लाऊजच होत नव्हता असा पफ स्लीव्जचा त्यांना. तर मी थोडंसं दाखवते तुम्हाला. हे आहे का नाही छान, ह्याचं सगळं व्यवस्थित. आणि हे जे लेस येते ना ब्लाऊजला, हे बघा, हे आपली साडीला लेस, तर मी इथं हे वन साईडला अशी लावलेली आहे, कारण त्यांना असं आवडलं असेच लावायला सांगितलं. तर वन साईडवरती मी लावलेलं आहे बघा तुम्ही इथं, हे बघा, हे वन साईडवरती येईल. आणि ह्याचा पफ बघू शकता तुम्ही कसला भारी आलेला आणि दिसते पण छान एकदम मस्त आहे का नाही, ट्रेंडिंग आहे एकदम मस्त. आणि ही लेस पण छान वाटायला लागली एकदम मस्त, छान एकदम मस्त. आणि पहिल्यांदाच शिवला ताई, मी कधीच शिवलेला नाही आहे ब्लाऊज, पहिल्यांदाच माझ्याकडे आलेला आहे शिवण्यासाठी. आता खूप सारे आले आहेत आता याचं म्हणजे ह्याच्यासोबतच आले आहेत, त्यांना पण नंतर पाहिजे. आता त्यांना नंतर पाहिजे तर मग त्यांच्या काय बड्डे वगैरे आहे पुन्हा नंतर कार्यक्रम, मग ते बोलले की दीपावलीला नको देऊ, आम्हाला नंतर दे. तर कसा वाटतं एकदम ट्रेंडिंग ब्लाऊज तर फक्त आणि फक्त मी पहिल्यांदा शिवला ते कसा वाटला आणि कसा आला ते नक्कीच मला सांगायची. फिनिशिंग कशी आली ते नक्की सांगा. खूप छान आलं हे. ह्या साईडचं पण थोडंसं घालून, कारण मला राहवना झालाय म्हणून मी दाखवते तुम्हाला ताई. हे बघा ह्या साईडचं आहे का नाही मस्त, एकदम भारीच छान आला, एकदम मस्त असा पफ आवडला त्यांना पण, आला पण पहिल्यांदा. मला भीती वाटत होती, बापरे मी पहिल्यांदा शिवते, होईल का नाही, होईल का नाही, पण खूप छान आला आणि खूप मस्त पण त्यांना बसला. तर अशा पद्धतीचा हा ब्लाऊज. आता ते आहेत ना थोडंफार छोटी साईज आहे त्यांची, ते येईल व्यवस्थित बरोबर. ह्याला ना कपडाच पुरला नाही आणि कटोरी आहे आणि 44 साईजचा ब्लाऊज आहे, मोठा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे. हे बघा कटोरीचे पण पॉप्स बघू शकताय तुम्ही, एकदम मस्त कसा ब्लाऊज आहे, आहे का नाही भारी, एकच नंबर. तर हे अशा पद्धतीचे माझे 10 ब्लाऊज झालेले आहेत ताईंना शिवून. अजून खूप सारे आहेत आणि स्टॉकमध्ये तर तसेच आहेत, मी त्याला काय हात लावलेला नाही आहे, नंतर देणार आहे. माहीत नाही ते किती येऊन वरडून जातील मला आता. <laughs> वरडू द्या म्हणलं, आता वरडा तर खायचं कामच आहे आपलं, जेवढं झालं तेवढं मी शक्य मी अजून ह्याच्यामधलं ना काही ज्यांना घाई होती ना त्यांना म्हणजे अर्जंट होतं पाहिजे होते ना ते घेऊन गेले. अजून ह्याच्यामधले काही काही ब्लाऊज ना घेऊन गेले. आणि हे आता उद्या काही जणांना उद्या घालायचं आहे, काही जणांना गावी जायचं आहे, त्याच्यामुळं ते ठेवून घेतले मी त्यांच्याकडून मुद्दाम, कारण मला व्हिडिओ काढायचा होता म्हणून. आता द्यायचं एक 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 करून. मस्त छान झालं हा ब्लाऊज, एकच नंबर. तर हे अशा पद्धतीचे आपले 10 ब्लाऊज शिवून झालेले आहेत ताईनं. तर ब्लाऊज कसे वाटले नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये. दाखवते तुम्हाला परत एकदा. साड्या बाकी आहेत अजून फॉल पिकोच्या. तर हे असे 10 ब्लाऊज आपले इथं शिवून झालेले आहेत. आहेत का नाही मस्त छान एकदम भारी. घरचं काम आवरत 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 एवढे ब्लाऊज शिवून झाले माझे. अजून भरपूर सारे ब्लाऊज आहेत, पण मी थोडी थोडीच त्यांना हे दोन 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 एक एका कस्टमरचे दोन दोन ब्लाऊज द्यायला लागले. पण कुणाला राग पण नको आणि कुणाला काहीच नको, आहे का नाही. सगळ्यांचे दोन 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 ब्लाऊज द्यायला लागले अशा पद्धतीचे.
खूप छान आणि मस्त. कसे वाटले तुम्हाला ब्लाऊज मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा ताईंनो. आणि परत एकदा तुम्हाला माझ्या परिवाराकडून, माझ्याकडून खूप खूप दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा. असाच तुम्हाला दीपावली तुम्हाला सुखानं, समृद्धीनं, आरोग्यानं आणि भरभराटीनं जावं, असंच तुम्ही मस्त एन्जॉय करावं हेच देवाचरणी प्रार्थना. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर ठेवून देते मी आता परत एकदा थोडंसं ना, म्हणजे थंबनेलला लावा येईल ना फोटो. तर चला ताईंनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि दीपावली एन्जॉय करा मस्त. चला मग, बाय बाय. इथंच व्हिडिओ एंड करते. बाय.